नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोलीत पुन्हा एकदा शाळा भरली. 1997-98 बॅचच्या वतीनं खेळाडूंचा सत्कार. पट्टणकोडोली येथे पुन्हा शाळा भरली. या सन 1997-98 दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमधील 10वी बॅचच्या वतीनं आशियाई चॅम्पियन ठरलेल्या विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. कारण कोणतंही असू द्या, सुखाचे किंवा दुःखाचे, यामध्ये मित्राची साथ अनमोल असते आणि शालेय जीवनातील मैत्री हे एक वेगळेच नाते निर्माण करते. अशाच आपल्याच वर्गमित्राच्या मुलीने सुवर्णपदक पटकावले म्हटल्यावर इयत्ता 10वी 97-98मधील मुलांनी एकत्र येत वर्गमित्र खानदेव देवबा याच्या मुलीने थायलंड येथे झालेल्या आशियाई चॅम्पियनशिप कुस्ती स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. जगाच्या नकाशावर पट्टणकोडोली गावचे नाव गाजवणाऱ्या पहिलवान रोहिणी खानदेव देवबा हिने थायलंड येथील स्पर्धेत 33 किलो वजनगटात आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक पटकावले. पहिलवान यश काशीनाथ कामण्णा थायलंड येथील स्पर्धेत 41 किलो वजनगटात आशियाई चॅम्पियनशिप रौप्य पदक पटकावले, तर पहिलवान समर्थ गजानन म्हाकवे याने जॉर्डन येथील आशियाई चॅम्पियनशिप स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सत्कार समारंभाचे औचित्य साधून ग्रुपमधील यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये स्वागत बाळासाहेब पाटील यांनी केले. ग्रुपविषयी माहिती संदीप खड्ड यांनी दिली, तर सत्कारमूर्ती रोहिणीचे वडील खानदेव देवबा यांनी मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी पूजा संदीप हळदे, अश्विनी अनिल डबके, नागेंद्र डेळेकर यांनी मनोगत व्यक्त केले. एकंदरीत कार्यक्रमाचे आयोजन आणि ग्रुपमधील सर्वांचा एकोपा आणि एकजूट पाहून सत्कारमूर्तींचे डोळे आनंदाने पाणावले होते. या कार्यक्रमासाठी ग्रुपमधील सदस्यांबरोबर त्यांचा परिवारही सामील झाला होता. आभार कृष्णात रोंगे यांनी मानले. या कार्यक्रमाची चर्चा आणि प्रशंसा संपूर्ण गावात मोठ्या प्रमाणात होत आहे. SB न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.